नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मिस्टर पॉलिटिक्सवाला मराठी चॅनलमध्ये. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला. प्रश्न पहिला, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? ऑप्शन ए गुलाब, ऑप्शन बी मोगरा, ऑप्शन सी कमळ आणि ऑप्शन डी यापैकी नाही. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कमळ. प्रश्न दुसरा, डॅश डॅश हे भारतातील सगळ्यात मोठे नदीतील बेट आहे. Option A Andaman Nicobar, option B Majuli, option C Bhavani आणि ऑप्शन डी श्रीरंगम. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी माजुली हे बेट. प्रश्न तिसरा, सोमनाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? Option A Gujarat, option B Madhya Pradesh, option C Uttar Pradesh आणि ऑप्शन डी ओडिशा. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गुजरात. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणते वृत्त भारतातून जाते? मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवे असाल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कर्कवृत्त. प्रश्न पाचवा, भारतातील सगळ्यात मोठा पाण्याचा तलाव कोणता आहे? ऑप्शन ए चिल्का तलाव, ऑप्शन बी वुलर तलाव, ऑप्शन सी पवई तलाव आणि ऑप्शन डी डल लेक. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वुलर तलाव. प्रश्न सहावा, डॅश डॅश हे भारतातील आघाडीचे लिची उत्पादक राज्य आहे. Option A Bihar, option B Uttar Pradesh, option C Himachal Pradesh आणि ऑप्शन डी पश्चिम बंगाल. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बिहार हे राज्य. प्रश्न सातवा, खालीलपैकी कुठल्या शहरात हजार पिलर मंदिर हे सुप्रसिद्ध स्मारक आहे? Option A Bangalore, option B Warangal, option C Cochin आणि ऑप्शन डी चेन्नई. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वारंगल. प्रश्न आठवा, भारताच्या मुख्य भूप्रदेशाच्या दक्षिणेचा बिंदू कोणता? Option A Cape of Good Hope, option B Cape Comorin, option C Rameswaram आणि ऑप्शन डी काराकोरम.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी केप कॉमोरिन. प्रश्न नववा, बांगलादेश कोणत्या वर्षी वेगळा देश म्हणून अस्तित्वात आला? Option A 1965, option B 1967, option C 1971 आणि ऑप्शन डी 1974 साली. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1971 साली. प्रश्न दहावा, लोटस टेम्पल कोठे आहे? Option A Hyderabad, option B Bangalore, option C Chennai आणि ऑप्शन डी दिल्ली. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दिल्ली. प्रश्न 11वा, भारतातील खाऱ्या पाण्याचा तलाव खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन ए दाल तलाव, ऑप्शन बी हुसेन सागर तलाव, ऑप्शन सी पिचोला तलाव आणि ऑप्शन डी सांभर तलाव. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सांभर तलाव. प्रश्न 12वा, सध्या भारतातील स्वदेशांतर्गतची सर्वात मोठी प्रवासी विमान वाहतूक कंपनी कोणती आहे? Option A Jet Airways, option B Go Air, option C SpiceJet आणि ऑप्शन डी इंडिगो. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इंडिगो ही कंपनी. प्रश्न 13वा, राजस्थान, हरियाणा आणि गुजरातच्या काही भागात पसरलेला हा वाळवंटाचा प्रदेश आहे. Option A Sahara, option B Thar, option C कच्छचे रण आणि ऑप्शन डी कालाहारी. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी थर वाळवंट. प्रश्न 14वा, भारतातील कोणत्या राज्यात कृष्णा, गोदावरी, तापी व नर्मदा या सर्व नद्या प्रवाह करतात? Option A Karnataka, option B Maharashtra, option C Madhya Pradesh आणि ऑप्शन डी गुजरात. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महाराष्ट्र या राज्यातून. प्रश्न 15वा, खालीलपैकी कोणती शहरे प्रमुख नदीच्या काठावर नाहीत? Option A Kolkata, option B Patna, option C Vijayawada आणि ऑप्शन डी चंदीगड.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चंदीगड. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.